जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी मित्र परिषद महायुतीचा.
शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश. पंढरपुरात भारतीय जनता पार्टीकडून पेढे वाटून जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले 12 किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्यानं पंढरपूर शहर व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याच प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के, शहर अध्यक्ष रोहित पानकर, भाजप राज्य परिषद सदस्य लक्ष्मण धनवडे, शकुंतलाताई नडगिरे, करकंब मंडल अध्यक्ष हर्षल कदम, पंचायत समिती माजी उपसभापती प्रशांत देशमुख, हरिभाऊ गावंधरे, बालाजी वाघमारे, विशाल तुपसुंदर यांच्यासह शहर व तालुक्यातील भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेल्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट झालाय. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे 11 किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजी या एका किल्ल्याचा समावेश आहे. शिवकालीन दुर्गाचे सामरिक स्थापत्य व सांस्कृतिक महत्त्व, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्यशैली आणि गनिमी काव्याचे युद्धतंत्र या सर्व बाबी या मानांकनाच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्या. या ऐतिहासिक निर्णयामुळे छत्रपती शिवरायांचे कार्य आता जगभरात पोहोचणार आहे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यातील जे किल्ले होते ते 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आज आलेत. म्हणून कालपासून या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली, आज प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर तालुका मित्रपक्ष यांच्या वतीनं आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो आहे. खरं तर महाराजांच्या काळातील जे छत्रपतीने जीवाची बाजी लावून या ठिकाणी अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थानमध्ये एक वेगळं वलय निर्माण केलं होतं आणि किल्ल्याचं संवर्धन केलं होतं, त्या 12 किल्ल्याचे किल्ले आज युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत आलेले आहेत. त्यांचा विकास खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली होणार आहे. म्हणून आज हा या ठिकाणी आनंद उत्सव साजरा भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर तालुका व मित्र पक्षाच्या वतीने पेढे वाटून करण्यात येत आहे.